महाल माडी इभ्रत इतकी कुठून आली? तुझ्या घरी धन दौलत इतकी कुठून आली? महाल माडी इभ्रत इतकी कुठून आली? तुझ्या घरी धन दौलत इतकी कुठून आली? कुत्र्याहूनही बत्तर होते जीवन तुमचे, आज तुम्हाला किंमत इतकी कुठून आली? सगळ्या पूजा करा, पण त्याचा कर्मकांड होऊ देऊ नका, स्तोम माजू देऊ नका, मग त्यांच्यात आणि आपल्यात फरक राहणार नाही. Am I correct? तफावत असू द्या, धर्मात आणि धम्मामध्ये फरक आहे, आपल्या आचरणामध्ये आणि इतरांच्या आचरणात फरक असला पाहिजे, हो की नाही? आता तुम्ही म्हणत असाल की एवढंसं पोरगं एवढं कसं काय सांगते. मी लिहिलं होतं की समजू नका मला की नुसता किशोर आहे. बरं, हे आता केस माझे पिकले, हे लिहिलं मी 5-7 वर्ष आधी, तेव्हा मी तरुणच होतो. त्यावेळेच्या ओळी सांगतो सर की समजू नका मला की नुसता किशोर आहे, रक्तात भीम माझ्या,मी बंडखोर आहे. समजू नका मला की नुसता किशोर आहे, रक्तात भीम माझ्या,मी बंडखोर आहे. आणि जावे कुण्या दिशेने ठरवायचे तुम्हाला, पर्याय Buddha तुमच्या डोळ्यासमोर आहे. मग तुम्हाला ठरवायचं आहे की या ठिकाणी कोणाकडे जायचं आहे, कोणाचे तत्व अंगीकारायचे आहे, काय पाळायचं आहे, काय पाळायचं आहे. आणि म्हणून हेच सांगतो मी, मी भाषण नाही आहे, हे भाषण आहे का? भाषण नाही, मी चर्चा करतोय, मी काहीच नाही. हे तुम्हाला वाटेल काय असेल, हे कवितेच्या ओळी लिहून आणल्या याच्यात. म्हणजे मला डायमेन्शिया आहे, स्मृतिभ्रंश. म्हणजे घरून बायको सांगते 1 किलो साखर, 1 किलो तेल, 2 हे असं. दुकानात गेल्यावर, म्हणजे घरून हो म्हणून जातो आणि दुकानात गेल्यावर विसरतो. पुन्हा तिथून फोन लावतो, आबा तू काहीतरी सांगितलं होतं का? अजी हो, विसरले एवढ्या लोक 5च मिनिटात इथून ती. हा, तर मग मी विसराळू आहे म्हणून मी लिहून आणतो. म्हणजे समाजाला काही गोष्टी सांगत असताना ती लिखित स्वरूपाच्या आणि वाचून सांगाव्यात. भाषणातून कधी कधी आपला तोल जाऊ शकते, आपण वेगळीकडेच कुठेतरी भरकटू शकतो. त्याच्यामुळं जे काही आहे ते आपल्या डोळ्यासमोर राहिलं पाहिजे. नाही तर बायकोनं सांगितलं तेल आणि तुम्ही घेऊन गेले तूप, असं होऊन चालता येत नाही. म्हणून मी हे कागद धरलेलं आहे. फार काही वेळ घेणार नाही, येत्या 15 मिनिटात आपण कंप्लीट करू. आता तुम्ही सगळ्या थकल्या असतील स्वयंपाक करून आणि तुमचे 2-3 दिवसापासून कार्यक्रम चालू आहेत वरचेवर, त्याच्यामुळं फार वेळ घेणार नाही. कारण मला माहिती आहे की हे भाषणानं किंवा यानं लोक त्रासतात, कंटाळतात की बाबा मग कोणता तरी नवखा माणूस येते आणि काहीतरी ज्ञान पाजून चालला जाते, अरे बाबा बंद नाही. अशा पद्धतीचं मी काही करणार नाही. मी सुरुवातीलाच म्हटलं मी फार छोटा माणूस आहे आणि मी तुमच्यासारख्यांना म्हणजे सांगण्याच्या माझी योग्यता नाही आहे. म्हणजे या ठिकाणी सोनटक्के साहेबासारखे माणसं या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्यासमोर तरी मी फार छोटा आहे. आणि तरी म्हणजे आपल्या आईवडिलाचं कोणी ऐकत नाही, मेरे बाप का नाही सुनता. आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही मला ऐकत आहात, त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुमच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा.
की घेऊन धम्म दीक्षा सोडून जात आलो, घेऊन धम्म दीक्षा सोडून जात आलो, तुमच्यामुळेच बाबा मी माणसात आलो. घेऊन धम्मदीक्षा सोडून जात आलो, तुमच्यामुळेच बाबा मी माणसात आलो. आणि याचाच खूप मजला आहे घमंड बाबा, याचाच खूप मजला आहे घमंड बाबा, वारस बनून तुमचा मी या जगात आलो, वारस बनून तुमचा मी या जगात आलो. आणि मित्रांनो, या ठिकाणी जी काही देण आहे बाबासाहेबाची आहे, एक कविता तुम्हाला सांगतो की तुम्हाला बाबासाहेबांना का विसरता येत नाही किंवा त्यांच्या तत्वांना का तिलांजली देता येत नाही, त्यांच्या तत्वापासून त्यांच्या शिकवणीपासून का दूर जाता येत नाही, कारण त्यांचे अनगिनत उपकार आपल्यावर आहेत. मी माझ्या ओळी म्हणतो, त्याच्यासमोर तुम्हालाही बोलायचं आहे. एक माईक तिकडे घेऊन जा. तुमचे उत्तर मला त्या ठिकाणी पाहिजे. कोणी सामूहिक बोला, सामूहिक बोला, म्हणजे माझं चुकते का बघा, मी काय जे लिहिलेलं ते चुकते का बघा. हा, महाल माडी इभ्रत इतकी कुठून आली? बोला ना. नाही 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 नाही, मी प्रश्न विचारला तुम्हाला. म्हणजे कसं होते पा, मी म्हणतो तेच म्हणा, असं ज्यावेळेस म्हणतो भारत माता की, असं होत आहे आपलं, आहे का नाही? समजलं ना तुम्हाला? भारत माता कीच म्हणायचं होतं, तुम्ही जे म्हणलं हे आप घ्या. असं सामूहिक माईक धरा, सगळे म्हणा की काय आहे बा, म्हणजे याच्या मागे काय आहे, कोण आहे, स्पेसिफिक पर्सन. महाल माडी इभ्रत इतकी कुठून आली, तुझ्या घरी धन दौलत इतकी कुठून आली? महाल माडी इभ्रत इतकी कुठून आली,
बाबासाहेबांमुळे.
तुझ्या घरी धन दौलत इतकी कुठून आली?
बाबासाहेबांमुळे.
कुत्र्याहूनही बत्तर होते जीवन तुमचे, आज तुम्हाला किंमत इतकी कुठून आली? कुत्र्याहूनही बत्तर होते जीवन तुमचे, आज तुम्हाला किंमत इतकी कुठून आली? इतिहासाची पाने उलटा उत्तर मिळते, इतिहासाची पाने उलटा उत्तर मिळते, तुमच्यासाठी सवलत इतकी कुठून आली?
बाबासाहेबांमुळे.
कशाच्या माध्यमातून? यस, इतिहासाची पाने उलटा उत्तर मिळते, तुमच्यासाठी सवलत इतकी कुठून आली? आणि निर्भयतेने अन्यायावर तुटून पडता. कुठं काही झालं, आंबेडकरी पहिले, नीला झेंडा, चल रस्त्यावर उतरणारे कोण आहे, आंदोलक कोण आहे? कोणावरही कोणत्याही समाजावर अन्याय होऊ द्या, न्याय हक्क मिळवून देण्यासाठी कोणता समाज पुढे होतो?
निर्भयतेने अन्यायावर तुटून पडता, लढण्यासाठी हिंमत इतकी कुठून आली? खरी कमाई तुमची नाही, देण कुणाची? खरी कमाई तुमची नाही, देण भीमाची. नका विस्मरू मिळकत इतकी कुठून आली. म्हणजे माझ्या घरी जर माझा बंगला आहे तर तो माझा नाही आहे बे. मी जर मोठ्या नोकरीवर गेलो असेल तर तू खूप अभ्यास केला म्हणून नाही बे, असं समोरच्याला ठणकावून सांगा. हे सगळं फक्त बाबासाहेबांमुळे आहे आणि म्हणून बाबासाहेबाला विसरता येत नाही. यशस्वी बनण्यासाठी परिश्रम करता येतात, परिश्रमाने यश मिळते. पण काय याच्या आधी बाबासाहेब होण्याच्या आधी परिश्रम करणारे लोक नव्हते का आपले? आपला समाज परिश्रम नव्हता घेत का? ते पोहोचला का क्लास 1 पर्यंत? राष्ट्रपती बनला काय?
नाही.
त्याच्यामुळं बाबासाहेबाचे उपकार विसरता येत नाही.
नाही.
आपण आजकाल व्हॉट्सअप, फेसबुक त्या माध्यमातून चॅटिंग करतोय. चॅटिंग करायला लागलो, काळ पुढं पुढं जसा जायला लागला तेव्हा आपण जेमिनीच्या सहाय्यानं जुने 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 जे काही जुने फोटो आहेत ते नवीन करत आहोत, त्याची चिटिंग करत आहोत. व्हॉट्सअप फेसबुकवर चॅटिंग, जेमिनीच्या सहाय्यानं जुने फोटो नवीन करायचे, चिटिंग करतोय ना? कोणा कोणा केला जेमिनीच्या सहाय्यानं? Make my picture in sari look. आता काही लोकांना काही ह्या आजीबाई आता अरे बाबा ह्या जेमिनी कुठून काढला बाबा, दामिनी माहित होती सिरियल, जेमिनी कुठून आली? बाई जेमिनी गुगलचा एक ऍप आहे, त्याच्यातून तुमचे बोगस फोटो चांगले करून मिळते विदाऊट ब्युटी पार्लर. बोगस म्हणजे काही लोक सुंदर असतातच खरे, पण जे काही म्हणजे या पद्धतीनं जे काही आपण चॅटिंग पासून ते चिटिंग पर्यंत जर विचार केला तर त्याच्यामध्ये काय दिसतंय म्हणजे त्याच्यातला फरक फक्त ए आणि आयचा आहे. चॅटिंगचा ए आणि चिटिंगचा I, ए आयचा फरक आहे, आहे ना मित्रांनो? आज ए आय पेक्षा आपल्याला किंवा जमिनीपेक्षा आपल्याला जमिनीचा विचार करणं गरजेचं आहे. बाबासाहेब म्हटले होते, I have no motherland. आपल्या म्हणजे मी सरळ बोलतो, थेट बोलतो की आजही आपल्याला जमीन आहे का हो? तुम्हाला तुमच्या हक्काची जमीन आहे का? हो, 2 एकर आहे. ती जमीन नाही, ती जमीन नाही. 2 एकर आणि हे एवढा मोठा वाडा आपण देखो पपईचे झाड, हे ही जमीन नाही. बाबासाहेबांकडे नव्हतं का घर दार शेत? त्यांनी का बरं असं म्हटलं असेल I have no motherland?
तुम्हाला इथली लोक भारतीय म्हणून म्हणवत नाही अजूनही. आपला, तुम्हाला म्हणजे माझाही, आपल्याला अजूनही भारतीय म्हणून स्वीकारला गेलाय का हो? आपली जमीन आपली नाही. म्हणूनच विहाराच्या खाली, मस्जिदीच्या खाली जे काही लोक काय शोधत आहे ते कशासाठी, काय याच्यातून काय बोध घेता येईल? ये भी हमाराच है, ये भी हमाराच है. म्हणजे तुमचं काय आहे का? म्हणजे अरे बाबा, तुमचंच असून ते आधार कार्ड कोणाचे आहे? आपापल्या जवळ घेऊन घ्या, त्याला अटॅच करून घ्या. तुमची जमीन तुमची नाही, जमिनीपेक्षा जमिनीकडे लक्ष द्या. तुमची जमीन असू नये म्हणजे जे काही बिहारचं कोणतं बौद्ध विहार, महाबोधी विहार कोणाचा आहे? बौद्धांचा आहे. कोणाचा कब्जा आहे? पंड्यांचा कब्जा आहे. ही जमीन आपली आहे, हक्काची आहे. त्याचं जतन करायचं आहे आपल्याला, त्याची सुरक्षा, रक्षण करायचं आहे, ते मिळवायचं आहे. दीक्षाभूमी आता एवढ्यात तुम्हाला माहित असेल, रोज टीव्हीवर पेपरला बातम्या, हे इकडं चिखल, तिकडं चिखल. विजयादशमीचा धम्म नवप्रवर्तन दिनाचा कार्यक्रम म्हणजे तोंडावर आला तरी तिकडे कोणतीच व्यवस्था नव्हती. म्हणजे दीक्षाभूमी हे स्मारक कोणाचं आहे? कब्जा कोणाचा आहे? मी नव्यानं सांगण्याची गरज नाही, तुम्हा सर्वांना माहिती आहे की त्याचा कर्ता आणि करविता कोण आहे. ह्या जमिनी आपल्या हक्काच्या आहेत. ह्या जमिनीच्या गोष्ट करता तुमच्या एकर भरायची काय घेणं नाही. ह्या जमिनीची सुरक्षा जतन करण्यासाठी आपण सगळे रस्त्यावर येतच आहोत. आताच या ठिकाणी जे भंते आहे त्यांच्या विशाल रॅल्या, त्यांच्या सभा या ठिकाणी भरवत आहेत आणि आपण सगळे तिथं जात आहोत. जात आहोत की नाही? तुमच्या गावातून कोण कोण गेलं होतं? हात वर करा. नाही बाबा, मला काय गरज आहे मग ते हा झाले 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 झाले. बाकीचे का नाही गेले? हा, ते माझं नाही आहे. जेव्हा माझ्यावर काम म्हणजे माझ्यावर जेव्हा वेळ येईल तेव्हा मग माझं घर जळत असेल ना तर मग साईडच्यानं पाणी टाकायला यायचं, त्याचं जर जळत असेल तर मला काम आहे. म्हणजे असं आहे आपलं. म्हणजे एसटी मध्ये कसं होते काकू, आपल्याला सीट भेटली ना, शेजारची आजीबाई जर आली उठत नाही, सरकत नाही. आणि आपण जेव्हा उभं असतो त्यावेळेस दोन बाया जर असेल तर आपल्याला वाटते ह्या बायांना मला बसू द्यायला पाहिजे गड्या. आपण या विचाराचे आहोत. हे कुठेतरी विचार नाही का आपण थोडस म्हणजे हे प्रवर्तन दिन जे आपण कितीतरी वर्षापासून, 69 वर्षापासून साजरे करत आहोत, पण त्याच्यातून आपण शिकत काय आहोत? आपल्याला काहीतरी परिवर्तन त्याच्यातून घडवून आणायचं आहे बरं का. दिवसेंदिवस वर्षातून एक तरी परिवर्तन आपल्या गावातून झालं पाहिजे. आणि मला ते परिवर्तन तुमच्यामध्ये पाहायचं आहे की नाही का? आणि हे आपल्याला लढलं पाहिजे, आपल्या जमिनीसाठी लढलं पाहिजे, आपल्या तत्वांसाठी लढलं पाहिजे. मी लढू शकतो का? माझ्यामध्ये ताकद हवे, ताकद ताकदीसाठी चार ओळी सांगतो की भीमाचा वाघ आहे मी, रमाचा लेक आहे मी. कमजोर आहात का तुम्ही?
भीमाचा वाघ आहे मी, रमाचा लेक आहे मी. भीमाचा वाघ आहे मी, रमाचा लेक आहे मी. तथागत वंशवेलीचा खरा आलेख आहे मी. भीमाचा वाघ आहे मी, रमाचा लेक आहे मी, तथागत वंशवेलीचा खरा आलेख आहे मी. मी जगावर राज्य बुद्धाचे नकाशा मान्य करतो हा. जगावर राज्य करतो, जगावर राज्य बुद्धाचे नकाशा मान्य करतो हे. जगाच्या सात बाऱ्याचा भूमी अभिलेख आहे मी. ही म्हणजे मी जिथे उभा आहे ती तितकीच जमीन माझी नाही, हे संपूर्ण विश्व बुद्धाचं आहे. मी बौद्ध आहे, ही जमीन माझी आहे, ह्या जमिनीचा मालक मी आहे आणि ह्या सगळ्या सातबारा माझ्या नावानं आहे. म्हणजे तथागताच्या नावानं, म्हणजे मी त्यांचा वारस असल्यामुळे माझ्या नावानं आहे. ही जमीन आपली झाली पाहिजे. ही जमीन आहे, जे काही लोकांचा त्याच्यावर कब्जा आहे त्याच्यातून आपल्याला सोडवता आलं पाहिजे. वातावरण बिघडलेलं आहे मित्रांनो, खूप बोलायचं आहे. मी तुम्हाला 15च मिनिटं सांगितलं, मस्त आहे बुवा तुम्ही. 15च मिनिट सांगितलं, 20वा मिनिट चालू आहे, चालूच आहे तुमचं.